आज प्रजासत्ताक दिन, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जगभरामध्ये फार थोड्या राष्ट्रांमध्ये लोकशाही शासन पद्धती अस्तित्वात आहे आणि भारतासाठी ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे की भारतीय संस्कृतीमध्ये लोकशाहीची, लोकतंत्राची मुळं आपल्याला सापडतात. वैदिक काळामध्ये देखील सभा, समिती अशा संस्था कार्यरत होत्या. राजा हा केवळ एकटाच सर्वेसर्वा नव्हता, तर निर्णय प्रक्रिया ही सामूहिक अशा स्वरूपाची होती. त्यामध्ये जनप्रतिनिधी सहभाग घेत असत. त्यांच्यामध्ये सामनस्य म्हणजेच सोप्या शब्दात सामंजस्य असावं अशी भावना व्यक्त करणारे संदर्भ देखील आपल्याला वैदिक साहित्यात आढळून येतात. पुढे गणराज्याची परंपरा देखील दिसून येते. त्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीऐवजी परिषद निर्णय घेत असे. त्यांची नियमावली, उत्तरदायित्व इत्यादी गोष्टी देखील आपल्याला आढळून येतात. आणि त्या पुढच्या काळामध्ये देखील भारतामध्ये लोकशाही विकसित होत होती असंही दिसून येतं. कौटिल्याच्या अर्थशास्त्रामध्ये सुद्धा मंत्र्यांचे अधिकार, राजाचे अधिकार, मंत्र्यांची कर्तव्य, राजाची कर्तव्य यांचा विस्तृत असा उहापोह आपल्याला दिसून येतो. तेव्हा सारांश, लोकशाही ही भारताला नवी नाही, तर भारताच्या धमन्यांमध्ये लोकतंत्र निवास करतं आणि हजारो वर्षांपासून या भारतभूमीमध्ये लोकतंत्र कोणत्या ना कोणत्या स्वरूपात अस्तित्वात असल्याचं आपल्याला दिसून येतं. जयतु भारतम. जय.